नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला घरापुढे तुळस का लावतात याबद्दल छानशी कथा सांगणार आहे. ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भारतीय संस्कृतीत तुळस एक पवित्र वनस्पती मानली जाते. ही वनस्पती केवळ औषधी गुणधर्मासाठी प्रसिद्ध नाही, तर तिचे आध्यात्मिक महत्त्वही खूप मोठे आहे. तुळस हे आरोग्य, समृद्धी आणि सौहार्दाचे प्रतीक मानले जाते. परंतु यामागील कथा, परंपरा आणि वैज्ञानिक कारणामुळेच तुळस घरापुढे लावण्याची परंपरा अनेक पिढ्यांपासून चालत आली आहे. ही कथा याच परंपरेवर प्रकाश टाकते. तुळशीचे महत्त्व. एक लहानशा गावात एक सुंदरशा घरात रमा नावाची वृद्ध स्त्री राहत होती. तिचे घर मोठ्या अंगणाने सजलेले होते, ज्यात घराच्या समोरच्या मोठ्या तुळशी वृंदावनात एक पवित्र तुळस लावलेली होती. रमा तिच्या नातवंडांना नेहमी तुळशीचे महत्त्व सांगत असे. एके दिवशी तिचा नातू आरव तिला म्हणाला, "आजी, तुळस घरापुढे का लावतात? ती एवढी खास का आहे?" रमा हसली आणि म्हणाली, "आरव, तुझा प्रश्न अगदी योग्य आहे. तुला तुळशीची महती एका गोष्टीतून सांगते." तुळशीचा जन्म आणि तिचे वरदान. प्राचीन काळी एका सुंदर राज्यात वृद्धा वृंदा नावाची अत्यंत धार्मिक आणि सुस्वरूप राजकन्या राहत होती. वृंदा अत्यंत भक्तिमान आणि तिच्या मनात परमेश्वर विष्णूच्या चरणी अमर्याद श्रद्धा होती. ती नित्य पूजा करत असे आणि तिच्या भक्तीने सर्वजण प्रभावित होत. तिचे लग्न जलंधर नावाच्या पराक्रमी राक्षसाशी झाले, जो तिच्या भक्तीमुळे खूप ताकदवान झाला होता. जलंधर देवतांवर आक्रमण करण्यास सुरुवात केली. त्याच्या अशा वागणुकीमुळे देवतांना त्रास होऊ लागला. देवांनी विष्णूला मदतीसाठी विनंती केली, परंतु वृंदाच्या पवित्र भक्तीमुळे जलंधर अजिंक्य ठरला होता. त्याला पराभूत करण्यासाठी विष्णूने एक युक्ती केली. त्यांनी जलंधराने खूप रूप धारण करून वृंदाला भेट दिली. वृंदाच्या भक्तीचा संयोग तुटल्याने जलंधर आपली शक्ती गमावून पडला. वृंदाला सत्य कळल्यावर ती अत्यंत दुःखी झाली आणि विष्णूला शाप दिला की ते दगडाच्या स्वरूप रूपात परिवर्तित होतील. विष्णूने शाप स्वीकारला, परंतु वृंदाच्या भक्तीचा आदर करून तिला वर दिला की ती तुळस या रूपात जन्म घेईल आणि तिची पूजा माझ्या प्रत्येक रूपासोबत केली जाईल. त्यानंतर वृंदा तुळशीच्या रूपात अवतरली. तिच्या पानांना पवित्र मानले जा जाऊ लागले आणि विष्णुपूजेमध्ये तिचा समावेश अनिवार्य झाला. तुळशीला विष्णुप्रिया असेही संबोधले जाते. गोष्टीतील शिकवण. रमा आजीने गोष्ट संपवून आरवला सांगितले, तुळशीचे केवळ धार्मिक महत्त्व नाही, तर ती आरोग्यासाठीही उपयुक्त आहे.
तिची पानं औषधांसाठी वापरली जातात. तुळस वातावरण शुद्ध करते आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. म्हणूनच आपण घरापुढे तुळस लावतो. वैज्ञानिक महत्त्व. आरव जिज्ञासेने विचारू लागला, पण आजी, ही फक्त एक गोष्ट आहे ना? यामागे काही वैज्ञानिक कारण आहे का? रमा हसली आणि म्हणाली, हो, यामागेही अनेक वैज्ञानिक कारणं आहेत. तुळस वातावरणातील हानिकारक सूक्ष्मजीव नष्ट करते आणि हवा शुद्ध करते. तुळशीमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीव्हायरल गुणधर्म आहेत, जे आरोग्यासाठी फायदेशीर ठरतात. ती मानसिक शांतता आणि एकाग्रता वाढवते. म्हणूनच प्राचीन काळी लोकांनी तुळस प्रत्येक घरासमोर लावायला सुरुवात केली. तुळशीच्या पूजेचं महत्त्व. रमाने पुढे सांगितलं, तुळस एक केवळ झाड नाही, ती आपल्या जीवनशैलीचा भाग आहे. तुळशीची पूजा करताना माणसांमध्ये सकारात्मक विचार येतात, मन शांत होते आणि आपल्या घरात सुख समृद्धी वास करते. सकाळ संध्याकाळ तुळशीपुढे दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जा पसरते. निष्कर्ष. आरवने आजीला मिठी मारली आणि म्हणाला, आजी, आता मला कळलं की घरापुढे तुळस लावणं एवढं महत्त्वाचं का आहे. मी आता माझ्या मित्रांनाही ही गोष्ट सांगणार. रमा हसली आणि म्हणाली, बरोबर राघव. तुळस ही आपल्या संस्कृतीची ओळख आहे. ती फक्त झाड नाही, ती आपल्या जीवनाचा आधार आहे. त्या दिवसापासून आरव दररोज तुळशीची पूजा करू लागला आणि तुळशीचे महत्त्व साऱ्या गावाला पटवून सांगू लागला. त्याच्या या सवयीमुळे लोकांमध्ये तुळशीबद्दल अधिक जागरूकता निर्माण झाली. तुळस ही पवित्रता, श्रद्धा आणि आरोग्याचं प्रतीक आहे. तिचे घरापुढे असणे म्हणजे निसर्ग आणि संस्कृतीशी असलेले नाते जपणे. ही गोष्ट सांगते की तुळशीची पूजा आणि तिचे संवर्धन ही आपली जबाबदारी आहे, जी आपण पिढ्यानपिढ्या पुढे नेली पाहिजे. तर ही होती तुळशीबद्दल काही माहिती. तर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय सर्वांना.